कोणतेही वाटण न करता चविष्ट शेवग्याची आमटी बनवूया. त्यासाठी 5-6 शेवग्याच्या शेंगा कट करून घेतलेल्या आहेत. काश्मीरी मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, हळद, जिरे, मोहरी, लसूण, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, मीठ, कढीपत्ता आणि मुठभर भिजवून घेतलेली डाळ, कोथिंबीर, खोबरं आणि लसूण जाडसर वाटून घ्यायचं. कढई गरम करायला ठेवली. कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल टाकलं. सुरुवातीला मोहरी टाकली, जिरे टाकले, कढीपत्ता टाकला, खोबरं लसणाचं वाटण टाकलं. त्यानंतर कांदा लसूण मसाला, हळद, लाल मिरची पावडर, हिंग टाकून थोडा वेळ परतला आणि कापून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा, डाळ टाकली, मीठ टाकलं आणि भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकलं. थोडंसं परतलं, 1.5 ग्लास पाणी टाकलं. तुम्हाला जर भाकरीसोबत खायची असेल तर थोडी पातळ करायची आणि 10 मिनिट झाकण ठेवून शिजू दिली. शेवग्याची शेंग आणि डाळ चेक करून पाहिली, छान शिजली आहे. वरून कापून घेतलेली कोथिंबीर टाकली. गरमागरम भाकरी, लोणचं, ठेचा आणि शेवग्याच्या शेंगांची आमटी भन्नाट लागते किंवा कुस्करा करून अप्रतिम चवीची लागते.